सिन्नर शहरापासून अवघ्या पाच ते सात किलोमीटर अंतर असलेले पास्ते हे गाव. तसे बघायला गेलं तर पास्ते हे गाव फार मोठे असे नाही. संपूर्ण गावात तसे बघायला गेलं तर साडेतीनशे ते चारशे उंबरे असलेले गाव. संपूर्ण गावची लोकसंख्या साधारणतः सतराशे ते अठराशे इतकी असावी. परंतु या गावातील बहुतांश घरात पोलीस दलात कार्यरत असलेले युवक युवती आहेत. काही घरांमधून तर घरातील तीन तीन युवक पोलीस खात्यात भरती झालेले आहेत. अशा प्रकारे पास्ते गावाने पोलीस खात्यात वेगळे नाव आणि दबदबा निर्माण केला आहे. जणू काही पास्ते हे गाव पोलिसांचे गाव म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. मुंबई आणि ठाणे शहराच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पास्ते गावचा पोलीस शिपाई हा सापडतोच. एकोणीसशे पासष्ट साली या गावातून डी पी आव्हाड हे पोलीस खात्यात पोलीस म्हणून रुजू झाले होते. सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून ते दोन हजार एक साली सेवानिवृत्त झाले. त्यांच्याच काळामध्ये पास्ते गावातून पोलीस खात्यामध्ये सेवा करण्याची जणू चढाओढ सुरू झाली होती असे म्हटल्यास वावगे ठरू नये. त्यामुळे या गावचे जवळपास तीनशे ते चारशे युवक युवती पोलीस खात्यात काम करताना आताही आढळतील. परंतु कैलास यमनाथ आव्हाड या युवकाच्या रूपाने पास्ते गावाचा युवकांसमोर एक वेगळी दिशा मिळाली आहे. अतिशय सामान्य कुटुंबातील कैलास आव्हाड याने प्रचंड मेहनत व जिद्दीच्या जोरावर महसूल विभागामध्ये महसूल सहाय्यक म्हणून काम करण्याची संधी पटकावली. कैलासचे वडील अतिशय सामान्य शेतकरी, म्हणजेच आजही त्याचे वडील गुरं वळण्याचे काम करतात. मात्र त्याचे कैलासला कुठल्याही प्रकारची लाज नसून उलट त्याला त्याचा अभिमानच आहे. तो त्याच्या वडिलांना नेहमी सांगत असे की बाबा, एक दिवस असा येईल की मी तुमचे नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाही. आणि कैलासने तेच केवळ त्याच्या वडिलांना नव्हे तर संपूर्ण पास्ते गावाला करून दाखवले. पास्ते गावातून महसूल विभागात कार्य करणारा पहिला कर्मचारी म्हणून कैलास यमनाथ आव्हाड याने आपले नाव पास्ते गावाच्या इतिहासात कोरून ठेवलं आहे. त्याच्या या आनंदात सहभागी होण्यासाठी व त्याचा सत्कार करण्यासाठी गावातील घराघरातील माणसे शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता पास्ते गावाच्या मारुती मंदिराजवळ एकत्र आले होते. त्यांच्या सत्कार सोहळ्याचे अध्यक्षस्थान सेवानिवृत्त पोलीस आयुक्त डी पी आव्हाड यांनी भूषवलं. आपल्या अध्यक्षीय मनोगतातून डी पी आव्हाड यांनी कैलास हा महसूल विभागात भरती झाला आहे ही पास्ते गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने पास्ते हे गाव केवळ पोलिसांचे गाव म्हणून ओळखले जाते, केवळ तीच ओळख न राहता पास्ते हे गाव पोलिसांसह महसूल विभागात मोठ्या प्रमाणात गावचे युवक युवती भरती झाले आहेत अशी ओळख सुद्धा निर्माण व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
कैलासचे वडील यमनाथ आव्हाड हे जयंत बाबू आव्हाड यांचे अतिशय जिव्हाळ्याचे मित्र. आपला मुलगा महसूल विभागात भरती झाल्याचे कळताच त्यांना त्यांचे अश्रू आवरता आले नाही आणि ते आनंदाचे अश्रू व तो आनंदाचा क्षण त्यांनी संपूर्ण गावाला पेढे वाटून साजरा केला. कैलास आव्हाड सोबत त्याची मावस बहीण शुभांगी सानप हिचा सुद्धा त्यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी जयंत बाबू आव्हाड यांना पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे सदरील सत्कार समारंभाला हजर राहता आले नाही, मात्र त्यांनी कैलास व त्यांच्या वडिलांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. या सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन भाऊलाल घुगे यांनी केले. तर यावेळी कैलास आव्हाड व शुभांगी सानप यांना संपूर्ण पास्तेकरांनी सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SCN news साठी सुजल shitole.
आमच्या गावचे कैलास यमनाथ आव्हाड आणि जामगावची मुलगी सानप हे या महसूल खात्यामध्ये असिस्टंट म्हणून या ठिकाणी पास झाले आहेत. त्यांचा सत्कार करतो. त्याकरता ही अत्यंत गरीब समाजातली म्हणजे दोन्ही माणसं सर्व शेतकऱ्याची पोरं आहेत, अत्यंत गरिबीत शिकलेले लोक आहेत आणि हे गरिबीत शिकलेल्या लोकांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये ह्या पदापर्यंत गेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्या गावकऱ्यांना जामगाव पास्त्याच्या आनंद आहे आणि त्यांच्याविषयी अभिमान आहे. त्याप्रमाणे इतरांनी सुद्धा त्यांचा आदर्श घ्यावा ही आमची इच्छा आहे.
आज आमच्या गावासाठी आनंदाचा दिवस आहे. आमच्या गावातील हेमनाथ महादू आव्हाड आमचे मामा यांचे चिरंजीव कैलास तसेच कैलासची बहीण शुभांगी सानप यांची एम पी एस सी मार्फत क्लास वन अधिकारी म्हणून कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या दोन्ही पदावर निवड झाली. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या दोन्ही बहीण भावांना शुभेच्छा देतो की पुढील पुढील त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी यापेक्षा मोठी पोस्ट मिळावी आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना त्यांचा सत्कार करण्याचा बहुमान मिळावा असं मी त्या दोघांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मी आमचे मामा यमनाथ मामा आणि मामी या दोघांचे आभार व्यक्त करतो.
एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये शुभांगी कचरू सानप या विद्यार्थिनीने महसूल सहाय्यक या पदावर यश मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे कैलास यमनाथ आव्हाड याने देखील टॅक्स असिस्टंट या पदावर यश मिळवलेलं आहे. पास्ते गावाच्या सर्व ग्रामस्थांनी त्यांचा कौतुक सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला होता.
कोण म्हणतं शेतकऱ्याचा पोरगा होत नाही होत? आई वडिलांनी साथ दिल्यानंतर शेतकऱ्याचा पोरगा सुद्धा कुठच्या कुठं पोचू शकतो.
पास्ते आणि जामगाव या गावातील आज दोन सख्खे मावस बहीण आणि मावस भाऊ हे चांगले असे उच्चस्तरीय स्पर्धेतून स्पर्धा परीक्षेतून ते उत्तीर्ण झाले.
कैलास आव्हाड आणि शुभांगी सानप या दोन्ही जे काय स्पर्धक होते, विद्यार्थी होते, ते उत्तीर्ण होऊन या जामगाव पास्ते या गावच्या नाव यांनी चांगल्या पद्धतीनं नाशिक जिल्ह्यात उंचवलेलं आहे. तसेच या पास्ते गावाला साहेब म्हणून ही अशी ओळख आहे. तर इथं डी पी आव्हाड साहेब असतील, कृष्णा आव्हाड साहेब असतील, काकड साहेब असतील, अनेक या गावामध्ये वेगवेगळ्या पदावरती कार्यरत असलेले साहेबांचं गाव म्हणून पास्ते गाव हे नाव लौकिक आहे.
आज एम पी एस सीमधून आम्हा बहीण भावांचा रिझल्ट आला. संपूर्ण गावकरी मंडळी आमच्या आनंदात सहभागी झाली, सर्व मित्र सहभागी झाले. आज सर्वांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतोय. हीच जिद्द, हीच चिकाटी मी काय आम्ही सो, सो कायम ठेवू आणि अजून एकदा प्रयत्न करून अजून वरच्या पोस्टवर जाण्याचा प्रयत्न करू आणि या गावाचं नाव रोशन करू.
आमच्या दोघांचा सत्कार करण्यासाठी इथं सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले, त्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि आम्ही आमच्या दोघंही भाऊ बहिणींचं मी आम्हाला मलाही त्याचा अभिमान आहे की त्यांनीही दोन दोन पोस्ट मिळवल्यात आणि आम्ही असंच अजून पुढची पोस्ट मिळून नक्कीच पुन्हा येऊ इथे. Thank you.
आमच्या गावामध्ये अतिशय सर्व आनंद असा दिवस, कारण आमच्या गावामधून पहिल्यांदाच एम पी एस सीचा उत्तीर्ण झालेला कैलास आव्हाड हा विद्यार्थी आणि त्याची मावस बहीण शुभांगी सानप ह्या दोघांचाही सत्कार समारंभाचा कार्यक्रम आम्ही ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि सर्व नातेवाईक यांच्या वतीने आज पास्ते इथं ठेवला. आणि मी शुभांगी आणि कैलासला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि यानंतर त्यांनी कैलासनी तर क्लास वनची पोस्ट काढावी अशी त्याची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी आणि यानंतर परत आम्हा सर्वांना त्याचा सत्काराचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात मोठा घ्यावा अशी त्यांनी आम्हाला पुढील प्रेरणा द्यावी आणि त्यांनी लवकरात लवकर क्लास वन व्हावं अशी त्यांच्या त्याला मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी भाऊलाल पंढरीनाथ घुगे. जणू काही आज आमच्या गावामध्ये दिवाळी साजरी होते. आमचे चुलते यमनाथ महादू आव्हाड यांचे चिरंजीव कैलास आव्हाड आणि आमच्या त्या भगिनी जामगावच्या सानपताई अतिशय कष्टाने मेहनतीने त्यांच्या आईवडिलांचे चीज झाल्यासारखं आज वाटतंय. त्यांनी एम पी एस सी मधून जे क-, कर सहाय्यक या पदावरती त्यांची नेमणूक झाली. मी गावच्या वतीनं, सर्व जामगावकरांच्या वतीनं, पास्तेकरांच्या वतीनं या दोघांचे पण हार्दिक अभिनंदन करतो. तसेच यांनी आमचे आदरणीय श्री डी पी आव्हाड साहेबांनी जसा गावचा वारसा चालवला तसाच या दोघांनी पण इकडून पुढे वारसा चालवला चालवावा अशी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाकरता सत्कार समारंभाच्या आदरणीय सिन्नर तालुक्याचे श्री पुंजाभाऊ सांगळे, डी पी आव्हाड साहेब, अशोक काकड साहेब, संजूभाऊ सानप, नवनाथ घुगे, आमच्या गावचे सरपंच शरदभाऊ आव्हाड यांनी सर्वांनी उपस्थिती लावली. त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.